आता आंतरराष्ट्रीय विश्वातनं एक महत्वाची घडामोड. बर्कशायर हॅथवे कंपनीचे अध्यक्ष आणि सीईओ यांनी आपल्या पदावरून राजीनामा दिलेला आहे. गुंतवणूकदारांना लिहिलेल्या वार्षिक पत्रामध्ये Warren Buffett यांनी ही घोषणा केली आहे. पुढील आर्थिक वर्षामध्ये बर्कशायर हॅथवेच्या अध्यक्षपदी ग्रेग अबिल हे विराजमान होतील. Warren Buffett हे जगातील सर्वात यशस्वी गुंतवणूकदारांपैकी एक मानले जातात. 94 वर्षांच्या Warren Buffett यांच्याकडे 14 लाख कोटींची संपत्ती आहे. जगभरातल्या गुंतवणूकदारांना Warren Buffett यांनी सांगितलेल्या गुंतवणूक तज्ज्ञ या ज्ञानाचा मोठ्या प्रमाणात फायदा झालाय. त्यांनी घालून दिलेल्या नियमांच्या जोरावर जगभरामध्ये हजारो गुंतवणूकदार यशस्वीपणे गुंतवणूक करत आहेत. तर या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी गुंतवणूक सल्लागार प्रीती झेंडे मॅडम आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. प्रीती मॅडम, NDTV मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
Madam, Warren Buffett यांनी निवृत्ती जाहीर केली आणि एकंदरीतच जगाला हा धक्का दिलाय. त्यांच्या या घोषणेनंतर नेमक्या काय प्रतिक्रिया उमटत आहेत?
नक्कीच. बघा, Warren Buffett हे गुंतवणुकीच्या विश्वातील आपण म्हणू शकतो की एक खूप मोठं नाव आहे. लोकांनी त्यांना वर्षानुवर्ष त्यांनी आखून दिलेल्या काही गोष्टींवर आपलं गुंतवणूक जी आहे ती पूर्ण केली आहे आणि त्यांनी सांगितलेल्या सूत्रानुसार खूप साऱ्या लोकांनी आयुष्यामध्ये खूप सारे आपण म्हणतो की मोठ्या प्रमाणात पैसे जमा केले आहे आणि त्यांचे सगळे उद्दिष्ट साध्य केले आहे. तर असे Warren Buffett ज्यावेळेस निवृत्तीबद्दल बोलतात त्यावेळेस नक्कीच खूप लोकांच्या खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात आहेत. त्याच्यात आपण काही गोष्टी अनालाइज करू शकतो की जसे गुंतवणूकदार आहे त्यांच्या मनात काय भावना असतील, तर त्यांच्या निवृत्तीनंतर जगभरातून अनेक गुंतवणूकदार पहिल्यांदा तर हताश झाले आहेत, कारण की कोणी पण या गोष्टीची एक्सपेक्टेशन ठेवले नव्हते, कारण की ही घटना जी होती ते अनेकांसाठी अनपेक्षित आणि धक्कादायक ठरली. कारण की बफे यांनी अनेकदा निवृत्तीबद्दल कोणतीही योजना नसल्याचे सांगितले होते आणि अचानक मात्र त्यांनी ही घोषणा केली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली बर्कशायर हॅथवेने सातत्याने यश मिळवले होते. बिझनेस किंवा अनालिस्ट जे लोक आहेत त्यांची कशी रिॲक्शन आली आहे, तर त्यांच्या बैठकीमध्ये 40,000हून अधिक गुंतवणूकदार उपस्थित होते आणि बफे यांच्या निवृत्तीच्या घोषणेनंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याचं नक्कीच स्वागत केलं. पण ही घोषणा म्हणजे एक युग संपल्याची जाणीव देणारी होती असं खूप जणांनी आपलं मन व्यक्त केलं आहे.
मॅडम, जसं आपण उल्लेख केलाय, येस बोला.
हा, शेअर मार्केटबद्दल जर तुम्ही बघाल तर या कंपनीने 60 वर्ष यशस्वीपणे वाटचाल केली आहे. त्यामुळे ही जर घटना किंवा ही बातमी लोक जेव्हा ऐकतील किंवा शेअर बाजारामध्ये याची कशा प्रकारे एक प्रतिक्रिया उमटेल, तर असं वाटतं आहे की एक पोकळी निर्माण होईल. पण त्यांनी जे उत्तराधिकारी ग्रेग एबल यांना निवडलं आहे. ते पण इक्वली कॉम्पिटंट आहेत आणि त्यामुळे असं वाटत नाही की शेअर मार्केट खूप मोठी रिॲक्शन देईल, पण नक्कीच त्यालाही एक धक्का मानला जाऊ शकतो.
हे झालं शेअर मार्केट विषयी मॅडम, पण गुंतवणूकदारांवर आणि त्यांच्या मानसिकतेवर एकंदरीत या निर्णयाचा कसा परिणाम होईल? कारण अनेकांमध्ये आपण जसं सांगितलं, त्यांचे जे फॉलोअर्स सुद्धा आहेत त्यांच्यामध्ये काहीशी निराशा आहे, तर त्याचे नेमके कसे परिणाम उमटतील?
बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण एक दोन गोष्टी बघायला पाहिजे की सगळ्यात पहिल्यांदा बर्कशायर हॅथवे ही त्यांची स्वतःची कंपनी आहे, त्या कंपनीच्या शेअर्समध्ये काय होईल, आणि दुसरं एक रिटेल इन्व्हेस्टर आहे की ज्यांना जे रिटेल इन्व्हेस्टर त्यांना गुरु मानतात आणि ते जे एक गुरुस्थानी त्यांना ठेवल्यामुळे त्यांच्या मनामध्ये काय रिॲक्शन होईल, तर या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर सामान्य गुंतवणूकदारांबद्दल जर आपण म्हटलं तर जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला गुरु किंवा आदर्श म्हणून बघत असतो, त्यांनी आतापर्यंत केलेल्या ज्या पण गोष्टी आहेत त्याला आपण फॉलो करत असतो आणि ज्यावेळेस असा गुरु जो आहे जो यापुढे ऍक्टिव्ह वर्किंग मध्ये नसेल त्यावेळेस एक धक्का बसणं खूप एक स्वाभाविक प्रतिक्रिया असते. कारण की अशा लोकांना वाटतं की आता मला मार्गदर्शक कोणी राहिला नाही किंवा पुढे जाऊन मी कोणाच्या गोष्टी फॉलो करू आणि त्याच्यानुसार मी मार्गक्रमण करू. त्यामुळे गुंतवणूकदारांना हा पहिला धक्का नक्कीच असेल. पण जर तुम्ही पाहिलं तर त्यांनी जे लिहून ठेवलेले कोट्स आहे, त्यांनी जे लिहून ठेवलेल्या पुस्तकं आहेत, राईट, ते नेहमीच आपल्याला मार्गदर्शनपर राहतील. पण बऱ्याच वेळा काय होत होतं की आतापर्यंत त्यांनी घेतलेले जे स्टान्स होते, म्हणजे त्यांनी एखाद्या गोष्टीवर ऍक्शन घेतली, रिॲक्शन केली, तर तशानुसार लोक आपल्या पर्सनल इन्व्हेस्टमेंटवर पण खूप गोष्टी करायचे. म्हणजे समजा ते कॅश होल्डिंगवर असतील, खूप सारे शेअर्स त्यांनी विकले असतील, पैशांची गुंतवणूक केली नसेल, त्यांनी कॅश होल्ड केली असेल, तर लोकांना असं वाटायचं की आता बहुतेक पुढे जाऊन मंदी येईल किंवा मार्केट पडणार आहे, मग ते तशा गोष्टी फॉलो करायचे. त्यामुळे जसं मी म्हटलं की मार्गदर्शक हरपल्याचा की मार्गदर्शक आता आपल्याकडे नसेल, त्यांचे ऍक्टिव्ह मूव्ह आपण फॉलो करू शकणार नाही असं गुंतवणूकदारांना वाटू शकतं. त्यामुळे खिन्नता पसरली असेल. पण नक्कीच जसं मी म्हटलं की त्यांनी जे एक सूत्र आपल्याला दिले आहेत त्या सूत्रानुसार जरी तुम्ही मार्गक्रमण केलं तरी तुम्ही तुमच्या पैशाच्या मॅनेजमेंट किंवा फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये खूप साऱ्या गोष्टी अचीव्ह करू शकता.
ज्याचा उल्लेख मॅडम आपण सुद्धा केलेला आहे, ही कंपनी त्यांची स्वतःची आहे, त्यामुळे बर्कशायर हॅथवे कंपनीच्या एकंदरीत आता वाटचालीवर या निर्णयाचा कितपत परिणाम होईल, म्हणजे इमिजिएट किंवा लॉंग टर्म सुद्धा?
बघा, बऱ्याच वेळा काय होतं की एखादा मोठ्या पदाची व्यक्ती जेव्हा निवृत्ती ची घोषणा करते किंवा ते जगात नसतात, त्यावेळेस सुरुवातीला जर तुम्ही शॉर्ट टर्म मध्ये पाहिलं तर खूप मोठी हानी त्या कंपनीच्या उद्योग समूहाला नक्की बसलेली असते. वर्षानुवर्ष एखाद्याचा मार्गदर्शन जेव्हा आपल्याला मिळत असतं, अशा वेळेस जर ती व्यक्ती त्या पदावर नसेल तर बाकीचे जे लोक असतात त्यांना काय करावं या गोष्टी एकदम समजत नाही. त्यामुळे तुम्ही कंपनीच्या लेवलवर जर बघितलं तर नक्कीच कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा किंवा त्या कंपनी चालवणारे जे संचालक आहे त्यांना सुद्धा एक काळजी वाटणं स्वाभाविक आहे. पण या गोष्टी ज्या असतात त्या गोष्टी एक संचालक जे मंडळ असतं ते चालवत असतं. त्यामुळे इमिजिएटली त्यांच्या वर्किंग स्टाईलवर फरक होईल का, तर नक्कीच नाही. कारण की जर तुम्ही बघितलं की एक प्रकारची कंपनी चालवण्याची पद्धत असते, त्यामुळे हा धक्का पचवून कर्मचारी परत या कंपनीला उभं करतील हे नक्कीच असेल. शॉर्ट टर्म मध्ये कधी कधी असं वाटू शकतं की त्या गुंतवणूकदार म्हणजे त्या कंपनीचे जे शेअर्स ज्यांनी घेतले आहे ते थोडंफार सेल करू शकतात घाबरून जाऊन की अरे आता ही कंपनी कशी परफॉर्म करेल. त्यावेळेस आपण बघू शकतो की एखाद्या वेळेस करेक्शन दिसू शकतं. पण मी जसं म्हटलं की याची धुरा त्यांनी खूप एक कॉम्पिटंट माणसाकडे दिली आहे, त्यामुळे याची रिॲक्शन नक्कीच गुंतवणूकदार कसं करतात हे आपण बघणं गरजेचं आहे. पण लॉंग टर्म मध्ये जर तुम्ही बघाल तर वर्षानुवर्षे एक कंपनी जर सुस्थितीत असेल आणि तशाच प्रकारचा उत्तराधिकारी जर निवडला गेला असेल तर बर्कशायर हॅथवे ही जी कंपनी आहे ती लॉंग टर्म मध्ये चांगलं करू शकते. कारण की एक कंपनीच्या एक पद्धतीचा विचार करण्याची पद्धत असते किंवा काम करण्याची पद्धत असते, ती चालतच राहते. पण खरंच एक मोठा धक्का मात्र या गोष्टीला नक्कीच बसला आहे. पण आपण अशी प्रार्थना करूया किंवा अशी एक आशा बाळगूया की Warren Buffett जे आहे त्यांनी सांगितलं आहे की मी जरी निवृत्त झालोय तरी माझे जे पण मार्गदर्शन असेल जेव्हाही कंपनीला लागेल त्याच्यासाठी मी अवेलेबल असेल. फक्त एवढंच आहे की जर जी गोष्टला निर्णय घ्या, जे आपण म्हणतो निर्णय घेण्याची जो अधिकार आहे तो नक्कीच त्यांचा संचालक मंडळाला राहील. पण जसं ते मार्गदर्शक जरी पदावर असल्याने नक्कीच कंपनीला त्यांचा पुढेही फायदा होत राहील.
एकंदरीतच जेव्हा असे मोठे निर्णय घेतले जातात तेव्हा साहजिकच लगेचच चर्चा होते ती म्हणजे उत्तराधिकारी कोण याची. त्यांनी आता त्याची सुद्धा घोषणा केली आहे, ग्रेग एबेल हे कंपनीचे सीईओ होतील. तर ग्रेग एबेल यांच्या नियुक्तीचे आता गुंतवणूकदारांनी सुद्धा स्वागत केलेलं आहे. पण त्यांच्या आजवरच्या कामाचा प्रवास नेमका कसा राहिलेला आहे, त्यांची कामाची शैली कशी आहे, त्यांचं योगदान कसं आहे?
बघा, ग्रेग एबेल जे आहे हे खरंच उत्तराधिकारी म्हणून ज्यांनी वॉरेन बफेटने ज्यांना निवडलं आहे ते योग्य निवड आहे असं आपण म्हणू शकतो. कारण की ग्रेग एबेल हे पहिल्यापासूनच हॅथवेशी 25 वर्षापासून जुळलेले आहे. त्यांचं जे एनर्जी युनिट आहे त्यांचे ते हेड आहे. त्यामुळे असं नाहीये की ते कोणी नवीन माणसाला येऊन त्या कंपनीच्या पदावर बसवलं आहे. यांचा नॉन इन्शुरन्स व्यवसायाचा दीर्घ अनुभव आहे. तसेच ते कंपनीच्या धोरणांमध्ये आणि कामकाजामध्ये सातत्य राहू शकतं. कारण की जसं मी म्हटलं की कंपनीचाच माणूस आहे जो आता सीईओ पदावर गेल्यामुळे त्यांना कंपनीच्या कामकाजाबद्दल प्रदीर्घ अनुभव आहे. त्यामुळे ते सातत्य जे Warren Buffett यांचं आहे ती राहण्याची नक्कीच याच्या पुढे आपण विचार करू शकतो. दुसरं आहे की त्यांची जे मूल्य आहे, राईट, त्याची जपणूक करणारा हा माणूस आहे. भांडवली बाजाराची शिस्त त्यांच्याकडे आहे आणि दीर्घकालीन गुंतवणूक ज्याच्यासाठी जी कल्पकता लागते ती सुद्धा ग्रेग एबल यांच्याकडे आहे, हे आपण नक्कीच म्हणू शकतो. मात्र डेफिनेटली आपण जसं म्हणतो की थोडीशी तर वर्किंग स्टाईल जी असते ती प्रत्येकाची चेंज असते, तर वॉरेन बफेटपेक्षा हे थोडे अग्रेसिव्ह असू शकतात. यांचे गुंतवणूक कौशल्य, बाजारातील दृष्टी आणि जागतिक ओळख हे म्हणजे ही एक वेगळ्या प्रकारे कमवण्यासाठी त्यांना वेळ लागू शकतो. पण जसं या पद्धतीने मी म्हटलं आहे की त्यांच्याकडे एबल गोष्टी आहेत, त्या पहिल्याचपासनं या संचालक पदा किंवा या कंपनीच्या एक 25 वर्षापासून जोडलेले असल्यामुळे ते नक्कीच याच्या पुढे चांगलं काम करतील हे आपण याची आशा आपण नक्की बाळगू शकतो.
मॅडम, खरं तर बफेट यांच्या कामाची व्याप्ती प्रचंड मोठी आहे. मात्र बफेट यांनी बर्कशायरसाठी जे भांडवल वाटप करण्याची भूमिका घेतलेली होती ती एक महत्वाची भूमिका मानली जाते. आजवरचे त्यांचे कोणते असे महत्वाचे निर्णय आहेत जे कायम चर्चेत आलेले आहेत, राहिलेले आहेत आणि इतर बलाढ्य कंपन्यांपेक्षा ते नेमके कसे वेगळे ठरले?
बघा, जसं मी म्हटलं की त्यांचं एक खूप वेगळी स्टाईल होती. सगळ्यात पहिल्यांदा जर आपण हे सामान्य गुंतवणूकदाराच्या याच्याने विचार केला तर त्यांनी ऍसेट अलोकेशन किंवा जसं तुम्ही म्हणा मालमत्ता वाटपावर खूप महत्व दिलं होतं की इक्विटीमध्ये तुम्ही जेव्हा इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा एखाद्या कंपनीचा जेव्हा विचार करता त्यावेळी कंपनीमध्ये काय गोष्टी बघणं गरजेचं आहे की मॅनेजमेंट त्या कंपनीची कितपत चांगली आहे, राईट. ज्या ठोकताळे आपण जे सांगतो ते ठोकताळ्यांवरच त्यांनी हे केलं की मॅनेजमेंट कशी आहे कंपनीची, जी आतापर्यंतची वाटचाल आहे ती कशी राहिली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी एक वेगळ्या प्रकारचं एक आपण म्हणतो ना नैतिकता जपली आहे का कंपनीची, हे बघणं खूप महत्वाचं त्यांनी ठरवलं होतं. बऱ्याच वेळा त्यांनी पाहिलं तर त्यांनी सामान्य गुंतवणूकदारांना इंडेक्स इन्व्हेस्टिंग याच्यावर खूप भर दिला होता. ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला कंपनी कशी निवडायची हे कळत नसेल तर अशा वेळेस तुम्ही सिंपल पद्धतीने गुंतवणूक करू शकता की इंडेक्स इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्व्हेस्ट करा. ज्यावेळेस त्यांनी गोष्टींचं म्हणजे स्वतः ते ऍज अ इन्व्हेस्टर म्हणून कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करायला गेले त्यावेळेस त्यांनी असं पाहिलं की सगळ्यात पहिल्यांदा की ती कंपनीची जी प्रोग्रेस करण्याची जी कपॅसिटी आहे ती पुढच्या वर्षात म्हणजे बघ दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवण्याचा फार महत्वाचा एक संदेश त्यांनी आपल्या याच्यात दिला. त्यामुळे ज्यावेळेस ते कंपनी निवडायचे, कंपनी ही सुरुवातीला खूप छोट्या प्रकाराची असू शकायची, पण त्यांनी निवडलेल्या कंपन्यांमधली जी सुरुवातीची गुंतवणूक आहे अशा बऱ्याचशा कंपन्या पुढे जाऊन खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रोग्रेशन केलं आणि त्याच्यामुळे त्यांची संपत्ती ही कितीतरी पटीने वाढत गेली. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये पैसा कमवता कसा येतो हे तुम्ही Warren Buffett यांच्याकडनं शिकायला पाहिजे की कंपनी जेव्हा छोटी असते त्याच वेळेस त्याच्यामधलं जे पोटेन्शियल आहे ते तुम्ही नक्की हेरा, त्याच्यामध्ये गुंतवणूक करून दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करा. त्यावेळेस जेव्हा आपण म्हणतो की स्मॉल कॅपची कंपनी ही जेव्हा लार्ज कॅपमध्ये कन्व्हर्ट होते त्यावेळेस तुमचा पैसा असतो हा मल्टीफोल्ड होतो.
राईट? त्यामुळे त्यांनी घेतलेले खूप साऱ्या गोष्टी आहेत किंवा अचानक जेव्हा त्यांनी एक एअरलाईन कंपनीचे शेअर्स विकले, जसं मी म्हटलं की त्यांचं टॅक्टिकल असेट अलोकेशन हा पण एक खूप महत्त्वाचा लोकांना एक मार्गदर्शक गोष्टी होत्या.
अगदी, आणि असे अनेक निर्णय त्यांनी घेतलेले आहेत ज्यामुळे गुंतवणूकदारांना सुद्धा त्याचा फायदा झालेला आहे किंवा त्यांना एक प्रेरणा मिळालेली आहे असं म्हणावं लागेल. मॅडम, या सगळ्या संदर्भात तुम्ही सविस्तर बातचीत केली त्यासाठी धन्यवाद.
Thank you.